Suwarndurg किल्ल्याचा रक्षणकर्ता kille kanakdurg. दापोलीतील हरणे येथील Suwandurg या जलदुर्गाचे सहाय्यक दुर्ग म्हणून Kanakdurg, fattegad, Goa gad असे तीन उपदुर्ग बांधण्यात आले. त्यातील हरणे बंदराला लागूनच असलेला किल्ला म्हणजे Kanakdurg. हा किल्ला तीनही बाजूने समुद्राने वेढलेला. याचे क्षेत्रफळ साधारणतः पाव हेक्टर आहे. समुद्र सपाटीपासून गडाची उंची 7 मीटर आहे. Kanakdurg किल्ल्यावरून मुरुड आणि अंजनवेल येथील भोपाळगडाचा संपूर्ण सागरी किनारा दिसतो. किल्ल्याचा आकार तसा लांबट आणि किल्ल्यावर जाण्यास पायऱ्या आहेत. सद्यस्थितीला गडावर एक भक्कम बुरुज आणि पाण्याचे टाके आपल्या नजरेस पडतात. गडाच्या सर्व बाजूची तटबंदी व गडावर असणारी इमारती आता काळाच्या ओघात नष्ट झाल्या आहेत. किल्ल्याच्या आत उंच जागी दक्षिण दिशेस दीपगृह व हवामान खात्याचे कार्यालय आहे. हरणे बंदरातील कोळ्यांच्या होड्या, बंदरावरचा मासळी बाजार अगदी स्पष्ट दिसतो. गडाची सध्याची अवस्था बिकट असल्यामुळे गड नाम.